आरोग्याच्या समस्येसाठी सर्वसामान्य नागरिकांचा आधार असणाऱ्या ठाणे सिव्हील रुग्णालयाने डायलिसिस रुग्णांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात आता दिवसातून दोन सत्रात डायलिसिस उपचार सेवा सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी डायलिसिस सेवा दिवसातून एका सत्रात सुरू होती. मात्र आता रुग्णालयाने दोन सत्रांचा निर्णय घेतल्याने जास्त रुग्णांना लाभ मिळणार आहे. बहुतांश वेळा किडनी निकामी झाल्यावर डायलिसिस उपचार घेण्याशिवाय उपाय नसतो. मात्र डायलिसिस हा खर्चिक उपचार असल्याने सर्वसामान्यांना हा खर्च झेपत नाही. त्यामुळे ठाणे सिव्हील रुग्णालयाने हा उपचार संपूर्णतः मोफत ठेवल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितले. ठाणे सिव्हील रुग्णालयाच्या डायलिसिस विभागात सध्या 10 अद्ययावत मशीन असून एका सत्रात साधारण 8 ते 9 रुग्ण उपचार घेतात. त्यामुळे रुग्णालयाच्या या निर्णयामुळे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला आहे.
सर, काय सांगाल, आत्ता आपल्या इथे दोन सत्र डायलिसिस मशीन चालू होत आहेत आणि एक चांगली योजना आपल्याकडे चालू होते, तर तुम्ही काय सांगाल यावर?
डायलिसिस हे जे किडनी खराब झालेले लोक आहेत, किडनी फेलियरचे जे केसेस आहेत, त्यासाठी आपण डायलिसिस हे वापरतो. हे कृत्रिम जे काही आपले टॉक्सिक पदार्थ आहेत बॉडीमध्ये, ते काढण्याचं काम करते मशीन. आत्ताच्या घडीला सध्या एखादी ट्रेंड पाहता किडनी फेलियर वगैरे जे केसेस वाढत आहेत आणि आपला जिल्हा खूप मोठा असल्यामुळे हे जे आपण करतो ते बऱ्याच ठिकाणी डायलिसिस संस्था, प्रायव्हेट संस्था चालवतात किंवा चॅरिटेबल संस्था चालवतात, कमी पडत आहेत. त्या अनुसार आम्ही ठरवलं की आता दिवसभर डायलिसिस इकडे चालू करायचं. ॲटलिस्ट दोन सत्रामध्ये डायलिसिस चालू करायचं आहे. 4 तास जवळपास एका डायलिसिसला लागतात. त्याच्यानंतर ते क्लिनिंग वगैरे आणि दुसरं अजून नंतरचं 4 तास. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सिव्हिल हॉस्पिटलला तशा बघितलं तर 16 मशीन्स आहेत, ते ICUमध्ये वगैरे ठेवल्या आहेत. आपण 10 मशीनचं वेगळं सेटअप केलं आहे आणि तो आपण दोन सत्रामध्ये चालू, जेणेकरून दिवसाला कमीत कमी आपण 20 पेशंटला डायलिसिस करू शकू. ज्याच्यामुळे ठाणा जिल्हा हा जो वास्ट आहे, मेजॉरिटी भाग पेरिफेरीतले लोक येतात, गरीब लोक येतात, खर्च करू शकत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसा परवडत नाही, प्रायव्हेट डायलिसिसचा पैसा परवडत नाही. तर चॅरिटी हॉस्पिटल जरी असेल तर मिनिमल काही फॅसिलिटी घेतात. आपण हे सगळ्या गोष्टी फ्री करतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पेशंटना बेनिफिट ऑफ ह्या दृष्टीनेच नवीन सिव्हिल जरी टेम्पररी आपण तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट झालेलो आहे. नवीन सिव्हिल हॉस्पिटल आता तयार होतो आहे, त्याचंही लवकर आपण इनॉग्रेशन करण्याच्या प्रयत्नात आहोत. तर तोपर्यंत पेशंटना कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्या लोकांचे काही सजेशन आहेत त्यानुसार आपण आता हे दोन शिफ्टमध्ये डायलिसिस चालू करतो आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा. आपण केअरिंग डॉक्टरची अवेलेबिलिटी, लॅब टेक्निशियन, बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण इथे अवेलेबल आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण टोटली फ्री करतो. त्या मॅक्झिमम लोकांना म्हणजे आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा आणि हे मी पत्रकार लोकांना, TV media, print media असेल यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.